New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल. सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव हा दिवस केवळ भारताच्याच नव्हे तर जगाच्या इतिहासातील अत्यंत महत्त्वाचा ठरला. अयोध्येत कारसेवकांकडून बाबरीचे एक एक घुमट उद्ध्वस्त होत होते. काही कारसेवक यात जखमी देखील होत होते. त्यांना उचलून बाजूला करून पुन्हा पुढची तुकडी त्यांची जागा घेत होती. अखेर बरोबर साडेचार वाजता मधला घुमट कोसळला आणि सर्वत्र जयघोषणा सुरू झाल्या. लाखो कारसेवक आनंदाने नाचू लागले. त्या कारसेवकांमध्ये आपल्या इचलकरंजीतील काही नागरिकांचा देखील सहभाग होता. त्यामध्ये वस्त्रनगरीतील पार्वती प्रतापराव जाधव आणि शकुंतला सोनटक्के या कारसेवक म्हणून सहभागी झाल्या होत्या. New Express News twenty four सोबत पाहूयात या कारसेवकांनी अयोध्येत अनुभवलेले काही क्षण.
पार्वती प्रताप जाधव. मिरजेला गेलो. मिरजेला दोन तीन माणसांच्या ओळखी झाल्या चांगल्या. मग सकाळच्या पारी गाडी लागली, त्या गाडीत जाऊन आम्ही बसलो. मग बसल्यावर तिथनं झाशीला गेलो. झाशीलाच गेलो. झाशीला गेलो, आंघोळ बिंगोळ्या केल्या, तिथे जेवण झालं. जेवण झाल्यावर तिथनं लखनौला गेलो. लखनौला गेल्यावर तिथे राहिलो आणि सकाळच्या पारी गाडी होती अयोध्या. मग गाडीवरनं गेलो, चालत गेलो. चालत गेल्यावर आपल्याला झोपडी होती, त्या झोपडीत आम्हाला बसा म्हणून सांगितले. बसा म्हणून सांगितलं. सकाळच्या पारी उठा आणि चला म्हणाले. मग आम्ही तशाच गेलो राम मंदिरकडं, तिकडं बाबऱ्या मशीनीकडं. मग तिथं सगळीजण बसल्यावर का नाही ते सव्वा अकराला म्हणजे त्यांनी पाडायला सुरुवात केली. कोण भेटतंय कोण नाही, आम्ही काय भ्यालो नाही. काय भ्यायचं म्हटलं, त्याच्यासाठी राम प्रभूसाठी आलोय, त्याच्यासाठी का भ्यायचं. मग बसलो, सगळं पाडून झाल्यावर पुढं आलं आणि आमचं एक वकील होतं, त्यासनी चिरमुरं दिलं. चिरमुरं दिल्यावर का नाही त्यांनी टाकून दिलं. टाकून दिल्यावर का नाही पुढं आलं आणि जिलेबी होती. हा म्हणाले जाधवीबाई मी जिलेबी घेणार, काय हरकत नाही म्हटलं. मग आमच्या मालकासनी काय नेलेलं नव्हतं, झोपडीत बसले, एवढा तकाटा नाही संपला तर काय करायचं. मग तेवढं आपलं घेतलं, खाल्लं, गेलो झोपडीत. जेवण झालं संध्याकाळी. सकाळच्या पारी सांगितले नदीला आंघोळा करा, एक एक बुदली पाणी घ्या, सिमेंटाची वाळूची पिशवी घ्या, तुम्ही तिथं चला. मग त्यावेळेला बांधकाम त्यांचं चालू होतं. त्यावेळेला आम्ही दोघींनी इटा बाकीची होती ते बी एक इटा दिला त्यासनी, एवढा पाया आलाय त्यांचा. मग दुसरे आलं, इटा बिटा भरले, जेवलं आणि अडवाणींनी सांगितलं आता तुम्ही हळूहळू एक दोन एक दोन एक दोन निघालो. तर पुढल्या गावात आल्यावर का नाही तिने काळशेन झेंडे लावलं.
काळं झेंड कोणी मसून मसू मुसलमानांनी ते आणि भ्या पडले तर काही तोंड गाच गा, गा हे काचा बिचा काय उघडू नकोस म्हटलं. आम्ही आपलं बघितलं तेवढं गप्प बसलो. सात सात गावाला तर काळा झेंडा होतो. झाले.
शकुंतला तुकाराम सोनटके. आणि रविवारी आम्ही सकाळी सहाला तिथनं निघलो. तिथं सगळी कारसेवा सगळी सगळी लोक होती. आमच्या समोरनं आंध्र प्रदेशची व वड होती, दहा बारा जण होते आणि टिकाव खोरी असं दोर घेऊन गेलेत. आणि पावणे बाराला स कारसेवा चालू झाली आणि सगळे मंत्री शंकराचार्य ते सगळी जमलेले होते. मग पावणे बाराला हे चालू झाल्यानंतर सगळ्यासनी आनंदी आनंद झाला. आणि परत तिथनं मग तिथनं कोण जिलेबी लाडू वाटले, आनंद झाला सगळ्यासनी. पाच इटा आणल्या तिकडनं आमच्या नवऱ्याने. मग वजं कसं आणायचं, इटा मोठ्या होत्या, पांढऱ्या माती होत्या. आणि नाही म्हटलं दोनच घेऊन जाऊया आपण, वजा आहे. आणि त्या इटेवर घनश्याम श्याम सुंदर नावं इटेवर होते त्या.
त्या विटा तुम्ही काय केलं नंतर?
त्या इटा आम्ही गॅस कट्टा आणताना त्याला घातल्या, त्या ठेवायला पाहिजे होतं, चूक झाली लई आमची, पाहिजे होते आता ते नाही.
आज राम मंदिर होते, तुम्हाला कसं वाटतं?
आम्हाला आनंद आहे, आम्हाला रात दिवस डोळ्यासमोर ते दिसते, सारखं बातमीला आम्ही तेच बघत असतोय. रामाचा जे कार त्याला जे जे कार तेच सुद्धा आम्ही बघतोय.
कारसेवक म्हणून तुम्ही तिथं समोर होतात आणि आज हे मंदिर आत्मसात होत.
आनंदी झाला, आनंद झाला. एकोणीसशे ब्याण्णवला झाली, बत्तीस वर्ष झाली त्या, सहा डिसेंबर रविवार होता, रविवार होता.
हा, तीस वर्ष. हो, एकोणीसशे ब्याण्णव.
आनंदात गेलो. आम्हाला सगळी म्हणाली का मरायचं आलाय काय, आम्ही म्हटलं मरायचं झालं तर कुठे मरणार आम्ही, मला त्याची का चुकणार नाही मरायचे, अशी सगळी आम्हाला जाताना असं म्हणत होती. तर आम्ही काय भ्याल नाही काय नाही, आम्ही आनंदात गेलतो, मी आनंदात आलो
तिकडचा माहोल त्या दिवशी एकंदरीत काय होता? बरेचसेच पाडापाडी वगैरे कारसेवक तिथे मारले गेले, प्राण गेले बऱ्याच कारसेवकांचा, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
गेलतो की. आम्हाला काय आहे, ते गेलं परत आणि कारसेवा भरले, आम्ही गेलो, आम्ही काय भ्यालो नाही, जायचं म्हटलं. ती आता एवढी लोक मेल्यात, कारसेवाला गेलीत मेलीत, आमचं बी काय होईल भ्यायचं असं काय भेलो नाही, मी आनंदात गेलतो आम्ही.
मग घरच्यांकडून तुम्हाला विरोध नाही झाला का?
घरच्याकडे विरोध कोणी केला नाही आणि गेलो आम्ही.
कुणी केला नाही जावा म्हणून
आणि विरोध आम्ही ऐकणार पण नाही.
किती जण गेला होता तुम्ही?
आम्ही ह्यांचं नवरा आणि आमचा नवरा, आम्ही चौ चौघजण आणि आमच्या गल्लीतले एक तिघी बायका होत्या.
मग आता तुम्ही अयोध्येला परत जाणार?
आम्ही जाणार की आता जाणार.
जाणार.
भूपती राघव गजरी गजरी तोडी ती बोरी शबरी शबरी तोडी ती बोरी शबरी. अयोध्यवासी राम अयोध्यवासी राम दशरथ नंदन राम जय जय जानकी जीवन राम.